बातमी, लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित करायला आजपासून सुरुवात होतीये. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. तसंच पुढील दोन महिन्यांच्या आत लाडक्या बहिणींनी ई केवायसी करावं असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. तर आदिती तटकरे काय म्हणतात बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. लवकरच पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे. अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. पुढील दोन महिन्यांच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण.
मी हे स्पष्ट करू इच्छितो की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, कारण आमच्या महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली केवळ आणि केवळ त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन यावं, त्यांचं जीवन सुखी, समृद्धी, आनंदी व्हावं आणि ते स्वतःच्या पायावर आमच्या लाडक्या बहिणी उभ्या राहाव्या यासाठी आम्ही निर्णय महायुती सरकारने घेतला. आणि आता ई के वाय सी, आता विरोधक जे अफवा पसरवत आहेत ई के वाय सीमुळे असं होईल तसं होईल, परंतु ई के वाय सीमुळे हे Aadhaar link, Aadhaar card link होईल आणि आपल्याला ही सो पद्धत जी आणखी सोपी होईल, सुलभ होईल आणि त्यांना पैसे मिळतात ते सुलभतेने त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील, पारदर्शकता त्याच्यामध्ये येईल. आणि त्याचबरोबर ज्या योजना, इतर योजना ज्या आहेत लाडक्या बहिणींसाठी, त्या योजनांची देखील माहिती त्यांना मिळेल आणि त्यामुळे ई के वाय सीमुळे कुठलाही संभ्रम मनामध्ये कुणी ठेवू नये. ई के वाय सीमुळे आणखी सुलभता, आणखी पारदर्शकता आणि सुटसुटीतपणा येईल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जमा होतील. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, विरोधकांच्या अफवांवर कुणीही विश्वास ठेवू नये. जेव्हा आम्ही सुरू केलं योजना त्याही वेळेस विरोधकांनी याचा खूप अपप्रचार केला, परंतु लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही हे मी पुन्हा एकदा सांगतो, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर योजना ठरली आणि या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड विक्टरी जी मिळाली त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचं देखील सिंहाचा वाटा आहे. शेतकऱ्यांचा, सगळ्यांचा, सर्वसामान्य लोकांच्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये लँडस्लाईड विक्ट्री मिळाली. त्यामुळे ज्या योजना आमची सुरू केल्यात त्या कधीही बंद होणार नाही. ज्या योजनांची आम्ही घोषणा केली आहे त्या देखील आम्ही टप्प्याटप्प्याने सुरू करणार.
लाडकी बहिणींना घाबरायची किंवा चिंता करायची
बिलकुल लाडक्या बहिणींनी घाबरण्याची, चिंता करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सरकार म्हणून आणि त्यांचे लाडके भाऊ म्हणून आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्यामुळे कुठलीही चिंता आणि कुठलंही काही त्यांनी या योजनेबद्दल संभ्रम मनामध्ये ठेवण्याचं, शंका मनामध्ये ठेवण्याचं काही कारण नाही.
सर, इसी को हिंदी में बता दीजिए कि लाडकी बहन जो है उस योजना में कुछ लोगों के पैसे समय पर नहीं आ रहे हैं. सरकार की तरफ से आह्वान किया गया है कि ई के वाई सी की जाए, तो कहीं कहीं विरोधी या लोगों में एक संभ्रम फैला हुआ है कि आखिर कहीं इस योजना को लेकर एक जो मन में शंका है उसे।
नमस्कार महिलांनो, प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला लाडक्या बहिणीचा हप्ता लाभार्थींच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरुवात केली जाते. परंतु गेल्या काही महिन्यापासून हप्ता मिळण्यास उशीर होत आहे. सप्टेंबर महिना संपला आणि ऑक्टोबर महिन्याची सुरुवात झाली तरी पण मागच्या हप्त्याचे हप्ता मिळाला नाही. त्यामुळे येत्या काळात दिवाळीचा मोठा सण असल्यामुळे एकत्रित दोन्ही महिन्याचा हप्ता मिळण्याची शक्यता सूत्रांकडून सांगण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत शासनाने सर्व पात्र लाभार्थी महिलांना ई के वाय सी बंधनकारक केलेले आहे. योग्य व पात्र महिलांना या योजनेत.